आणि या ठिकाणी दरवर्षी शिवरात्रीला मोठा उत्सव भरत असतो. आमच्या गावातला सगळ्यात मोठं श्रद्धास्थान आहे आणि तिथे मोठा उत्सव दरवर्षी भरत असतो. पण अलीकडच्या ह्या थोड्या काळात काय झालं, काही लोकांनी या परिसरात अतिक्रमण सुरू केले.
12व्या शतकातील हे मंदिर असून खंडाळ्यातील सगळ्या भाविकांची ते आस्थेचा प्रश्न आहे, श्रद्धास्थान आहे ते खंडाळ्याचं मुख्य आराध्य दैवत आहे.
Vaijapur तालुक्यातील खंडाळा गावात असलेल्या काशीविश्वेश्वर मंदिराच्या जागेवर अतिक्रमण करून पुरातन तलाव पोखरण्याच्या कामाच्या विरोधात खंडाळा येथील अनेक ग्रामस्थांनी मंगळवारी दुपारी उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन दिले. मंदिराच्या ताब्यातील जागेवर काही जण अतिक्रमण करत आहेत. मंदिराची जागा व तलाव याची अधिकृत नोंद देखील आहे. मात्र तरीही काही जण हे मंदिराच्या जागेवर अतिक्रमण करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून महाशिवरात्रीच्या दिनी मंदिरात यात्रा भरते. या सर्व घटनेमुळे गेल्या 2 वर्षापासून ही परंपरा देखील खंडित झाली आहे. शेकडो वर्षापासून असलेल्या या पुरातन मंदिराच्या जागेवर सुरू असलेले अतिक्रमण थांबवून अनधिकृत बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे, अन्यथा 500हून अधिक भाविकांसह आमरण उपोषणाला बसू अशी भूमिका प्रसंगी भाविकांनी मांडली आहे. आज प्रशासनाला निवेदन दिले, काय मागणी केली?
आमच्या खंडाळा गावातील औरंगाबाद रोडवरील एक साधारणतः 200 मीटर गावापासून काशी विश्वेश्वर संस्थाने जे मंदिर या संपूर्ण गावाचं 12व्या शतकातलं जुनं मंदिर आहे, आमच्या गावाचं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर आहे. या मंदिराला नियमित पूजा अर्चक हे पूर्वी इनाम स्वरूपात कागदपत्राची पडताळणी आम्ही करत आहोत आणि त्याच्या आधारे खालसा व कब्जेदार काशी विश्वेश्वर मंदिर या जागेचं मूळ कब्जेदार आहे. पण देवळाच्या परिसरात आहे ना, कमान, दगडी स्टेज, भक्तनिवास, जलकुंभ, कुटी, मंदिर, मंदिराचा सभामंडप समोर असा मोठा परिसर आहे मंदिराचा. आणि या ठिकाणी दरवर्षी शिवरात्रीला मोठा उत्सव भरत असतो. आमच्या गावातला सगळ्यात मोठं श्रद्धास्थान आहे आणि तिथे मोठा उत्सव दरवर्षी भरत असतो. पण अलीकडच्या ह्या थोड्या काळात काय झालं, काही लोकांनी या परिसरात अतिक्रमण सुरू केले. आता मंदिराचा मूळ दस्तऐवज जो असा कोणाकडे नव्हता, याचं ट्रस्टचं काम चाललं आहे, अजून ट्रस्ट पूर्ण नाही त्याचं. तर मंदिराचा जो मूळ दस्तऐवज कोणाकडे नव्हता तो असा, तर त्या दस्तऐवजाची पाहणी करून आता तो समोर आला आहे. आणि जे लोक आता अतिक्रमण करून मंदिराच्या परिसरात हे करत आहे त्यांच्याविषयी तक्रार करायला, ते काम बंद करायला आणि मंदिराचा जो ठिकाण आहे, जे लोकांचं श्रद्धास्थान आहे ते पूर्ववत व्हावं अशा अपेक्षेने आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेलो आहोत.
बरं ठीक आहे, आपण पुढे आंदोलनाचा देखील त्या ठिकाणी इशारा देत आहे. नेमक्या आंदोलनाची काही तयारी आपली झालेली आहे?
शासनाकडे जाऊन आणि मंदिराची जी लोकांच्या ज्या भावना आहे, श्रद्धा आहे, त्या जागाव्या, जागृत ठेवाव्या अशी आमची इच्छा आहे की बाबा त्या ठिकाणी आणि मंदिराच्या परिसरात जे लोकांचं श्रद्धास्थान आहे तिथं कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण होऊ नये आणि तो साबित राहावा असा आहे. त्याच्यानंतर कायदेशीर जी लढाई असेल त्या पद्धतीने आम्ही
कुठल्या स्वरूपाचं आंदोलन केलं जाणार आहे आपल्याकडून?
आमरण उपोषण करू शकतो. आम्ही गावातले सगळे गावस्थ ग्रामस्थ येऊन आणि या मुद्द्यावर जर शासनाने काही समजा हस्तक्षेप करून आणि जे मंदिराचा जो आता नवीन नियम निघाला आहे, ट्रस्टच्या बाबतीत जे संगोपन केलं जातं, शासनाकडून जे मिळतं, त्या जर गोष्टी केल्या तर ही लोकं काही कुठे गोष्ट करणार नाही, यांना काही अशी अपेक्षा नाही. फक्त ती जागा आणि तो मंदिर ते व्यवस्थित राहावं या अपेक्षेने आम्ही सर्व इथं आलो.
तुम्ही आता सांगितलं की दस्तावर नोंद आहे, त्याच्यावर काय नेमकी नोंद आहे आणि कुठल्या बाजूने अतिक्रमण चालू आहे?
गावाच्या बाजूनी जिथे मंदिराची कमान होती भव्य अशी, गेल्या कित्येक वर्षापासून दक्षिण बाजूला ती कमान पाडून आणि त्या कमानीच्या जागेवर अतिक्रमण चालू आहे.
जे जुनं तलावाची तुम्ही नोंद म्हणले होते त्या बाजून
जुनं तलाव 88 आर क्षेत्राचं जे तलाव आहे ते त्याच्या बाजूला आहे, त्याची भिंत खाली खरडली गेली, त्याच्या भिंतीला सुद्धा इजा पोहोचवली.
त्या तलावाची नोंद आहे का?
त्या तलावाची कार्य पूर्ण दस्तावेजात नोंद आहे.
त्याच बाजूने अतिक्रमण चालू आहे.
हो, त्याच बाजूने.
यामध्ये आपण जर पाहिलं तर ग्रामपंचायतीचा देखील मोठा वाटा आहे, तर ग्रामपंचायतीचं नेमकं काय म्हणणं यावर?
ग्रामपंचायतीने असं पत्र देऊन आणि हे सादरीन ज्या बांधकाम आहे याच्या बाबतीत आम्हाला कुठली माहिती देण्यात आली नाही आणि त्यांच्या जे समोरचे लोक आहे त्यांचा कुठलाही दस्तावेज त्यांच्याकडे नाही. ग्रामपंचायत लिहिलं की हे याची कुठली परवानगी आणि कुठली माहिती आम्हाला देण्यात आलेली नाही, हे असंच बांधकाम सुरू केलेलं आहे, याची कुठली परवानगी ग्रामपंचायतीकडे नाही.
मागण्या न पूर्ण झाल्यास आपण आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनामध्ये किंवा उपोषणामध्ये फक्त ठराविक काही लोक असणार आहे की संपूर्ण गाव त्या ठिकाणी एकजूट होण्याचा तुमचा काय?
आजही तुम्ही बघता 100-200 लोक आले, त्यांना कोणी निमंत्रण दिलंय, तो आस्थेचा भाग म्हणून हे लोक सगळे आले तिथं आणि तो गावाच्या आस्थेचा भाग आहे म्हणून लोक आहेत तिथं. वैयक्तिक कोणाला काही सूचना द्यायची गरज नाही किंवा कोण म्हणणार याच्यामध्ये, हे सगळे देवाचे भक्तवर्ग आहे आणि ते भक्तीतून इथे आलेले आहेत.
सर, मुख्य मागणी अशी आहे, हे 12व्या शतकातील मंदिर आहे महादेव. 12व्या शतकातील हे मंदिर असून खंडाळ्यातील सगळ्या भाविकांची ते आस्थेचा प्रश्न आहे, श्रद्धास्थान आहे ते खंडाळ्याचं मुख्य आराध्य दैवत आहे. हा एक मुख्य प्रश्न. आणि राहिलेला भाग हे निजाम राजवटीमध्ये जे काही निजाम होते त्यांनी याला देणगी स्वरूपामध्ये देणगी पावती किंवा जो बक्षीसपत्र आहे ते पण दिलेलं आहे. तो डॉक्युमेंट 1909पर्यंत त्याची चाचपणी चालली. हा एक मुख्य मुद्दा. आणि आता जे मंदिर परिसरामध्ये जे अतिक्रमण होतं आहे तर ते जो सरकारी 1943चा जो डॉक्युमेंट आहे, म्हणजे तो डॉक्युमेंट फसलीनुसार 1317पासून आलेला आहे. त्या डॉक्युमेंटमध्ये ज्यांनी सर्वे केला त्याचं म्हणणं आहे. आणि ते म्हणणं असं आहे का तो जो सरकारी तलाव आहे त्याला फेर क्रमांक पडलेला आहे, तो 88 R असा आहे उल्लेख त्यामध्ये. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि इकडे जी कमान आहे ती कमानही पडलेली आहे.
कुठल्या बाजूने अतिक्रमण चालू आहे त्यात?
दक्षिण बाजूला, गावाच्या दक्षिण बाजूला,
नाही, मंदिराच्या दक्षिण बाजूला, गावाच्या.
मंदिराच्या दक्षिण बाजूला.